वृश्चिक राश, कधी होणार आहे तुमचा भाग्योदय? कधी संपणार आहे संघर्ष? तुम्हाला जे पाहिजे ते कधी मिळणार? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीचा मार्ग कधीच सरळ नसतो. ही रास जणू आग आणि पाण्याच्या मध्यातून चालते. दिसते शांत, पण आतून ज्वालासारखी दगधगणारी. जगाला कधीच कळत नाही की वृश्चिक व्यक्ती काय सहन करते, किती खोलवर जखमी होते आणि किती वेळा स्वतःला पुन्हा उभारते. दोन हजार वीस पासून तुम्ही ज्या संकटातून गेलात त्याने तुमचं रूपांतरच करून टाकलं. हा काळ इतका कठीण होता की ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला तेच काही वेळा तुमच्या विरोधात गेले. काहींनी तुमच्या प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह लावले, काहींनी तुमचं मन दुखावलं, काहींनी तुमचं आयुष्यच विस्कटून टाकलं. तुम्ही खूप वेळा स्वतःलाच विचारलं, हे माझ्याच नशिबात का? या पाच वर्षात एक गोष्ट तुम्ही खूप स्पष्टपणे अनुभवलात. ज्यांना तुम्ही खूप मान दिला त्यांच्याकडूनच कटू अनुभव आले. ज्यांना तुम्ही खूप काही दिलं त्यांच्याकडूनच दुर्लक्ष मिळालं आणि ज्यांना तुम्ही हृदयाच्या जवळ ठेवलं त्यांनीच अनेकदा अंतर केलं. पण याच काळात तुम्ही स्वतःत एक अदृश्य शक्ती शोधली. तुम्ही बदललात, तुम्ही मजबूत झालात, तुम्ही कणखर बनलात. तुम्ही जगावर अवलंबून राहणं थांबवलं, स्वतःच्या सामर्थ्यावर उभं राहायला शिकलात. हा प्रवास तुमच्यासाठी एक परीक्षाच होती, पण त्या परीक्षेच्या मागे एक मोठी तयारी होती. ब्रह्मांड तुम्हाला एका भव्य उत्थानासाठी तयार करत होतं. तुमचा संघर्ष जितका मोठा तितकंच तुमचं फलितही प्रचंड असणार हे नक्की होतं. आज तुम्ही जिथे उभे आहात ते तुमच्या आयुष्याच्या सर्वात महत्त्वाच्या टर्निंग पॉइंटवर आहात. आता प्रश्न असा आहे, हा संघर्ष कधी संपणार? तुमचा तेजस्वी भाग्योदय कधी येणार? आणि तुम्हाला जे वर्षानुवर्षे हवं होतं ते नेमकं कधी मिळणार? ही फक्त भविष्यवाणी नाही, हा तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू होण्याचा क्षण आहे. या लेखात आपण दोन हजार पंचवीस पर्यंतच्या तुमच्या सर्व संघर्षांची मांडणी करणार आहोत आणि येणाऱ्या काळात तुम्हाला कुठे, कसा आणि केव्हा प्रचंड बदल अनुभवायला मिळणार आहे याचं सखोल आणि टप्प्याटप्प्याने विश्लेषण करणार आहोत. ही सुरुवात आहे त्या सत्याची जे तुम्हाला तुमच्या आयुष्याचा खरा अर्थ दाखवणार आहे. वृश्चिक राशीचा संघर्ष दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत काय काय घडलं? वृश्चिक राशीचा संघर्ष एका दिवसाचा नव्हता. जग बघत होतं पण समजत नव्हतं. तुमचं आयुष्य जणू एका लपलेल्या रणांगणासारखं होतं. बाहेरून शांत, पण आतून तुम्ही रोज लढत होता.
दोन हजार वीस पासूनच्या काळात अनेकांनी काहीतरी गमावलं, पण वृश्चिक राशीने मात्र स्वतःलाच गमावलं आणि पुन्हा घडवलं. सर्वात पहिले तुमच्यावर भावनिक धक्क्यांचा पर्वत कोसळला. तुमच्या खूप जवळच्या व्यक्तींनी तुमची मनस्थितीच हलवून टाकली. कधी असा प्रसंग आला की तुम्ही तुमच्या नात्यांवर विश्वासच ठेवू शकत नव्हतात. काही वृश्चिक व्यक्तींना प्रेमसंबंधांमध्ये तुटलेपणा, अचानक आलेलं अंतर, अव्यक्त वेदना आणि निराशा अनुभवावी लागली. काहींना तर आयुष्य बदलून टाकणारे धोके मिळाले. हे धोके अचानक आले आणि जखम इतकी खोल होती की बरी होण्यासाठी वर्षे गेली. मानसिकदृष्ट्या हा काळ तुम्हाला सतत खाईत ढकलत होता. झोपेवर परिणाम झाला, मन सतत अस्वस्थ राहिलं, विचारांचा गोंधळ वाढला, एकटेपणा तुमच्या छातीवर बसून राहिला. तुम्ही बोलायला गेलात तरी लोकांनी तुमच्या शांततेचा अर्थच उलटा काढला. तुम्हाला कोणी समजून घेत नाही अशी भावना तुम्हाला सतत आतून पोखरत राहिली. घरातील वातावरणही स्थिर नव्हते. कधी मतभेद झाले, कधी वाद वाढले, कधी घरातील जबाबदाऱ्या इतक्या वाढल्या की तुम्ही स्वतःकडे बघायला वेळ उरली नाही. काहींच्या घरात अचानक बदल झाले. कोणी नोकरी सोडली, कोणी दूर गेलं, कोणी आजारी पडलं आणि त्याचा मानसिक भार तुमच्यावर आला. आर्थिक बाबतीतही प्रचंड चढउतार आले. काहींना अचानक पैसे मिळाले, पण ते टिकले नाहीत. गुंतवणुकीत नुकसान झालं, काम बंद पडलं, काहींना आकस्मिक खर्चांनी ग्रस्त केलं. ज्यांना स्थिर उत्पन्न हवं होतं त्यांनाही अस्थिरतेचा फटका बसला. पैशांच्या बाबतीतील असुरक्षितता वाढत गेली. कामाच्या क्षेत्रातही तुमची मेहनत दिसली नाही. तुम्ही खूप काही दिलं, पण लोकांनी तुमच्या प्रयत्नांची दखलच घेतली नाही. तुमचे कौशल्य, तुमची जिद्द, तुमचा परफॉर्मन्स हे सगळं इतरांच्या छायेत हरवून जात होतं. काही वृश्चिक व्यक्तींना तर कटकारस्थानांना सामोरं जावं लागलं. ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात तुमच्यावर अन्याय झाला, तुमचं नाव चुकीचं जोडण्यात आलं आणि तुम्हाला स्वतःला स्वच्छ सिद्ध करण्यासाठी शंभरपट जास्त मेहनत करावी लागली. या काळातील सर्वात मोठा धडा म्हणजे स्वतःच्या लोकांबद्दलचा भ्रम तुटणं. ज्यांना तुम्ही खूप जवळ समजत होता त्यांच्यापासूनच तुम्हाला जास्त वेदना मिळाल्या. तुम्हाला तेव्हा जाणीव झाली की तुमच्या आयुष्यात सर्वजण सोबत राहतात असं नसतं. काहीजण फक्त सवलतींसाठी असतात, काहीजण परिस्थिती बदलली की बदलतात आणि काहीजण फक्त तुमच्या प्रकाशाला झाकण्यासाठी येतात. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीने तुम्हाला थोडीशी आशेची किरणं दिली, पण पूर्ण आनंद नाही. तुम्ही आता आधीपेक्षा मजबूत झाला होता. तुम्ही तुमचा आवाज शोधला होता. तुम्ही दुखावलेला स्वभाव बदलून कठोर, जागरूक आणि एकाग्र झालात. तुमच्यात लपलेल्या शक्तीला तुम्ही स्वतःला ओळखायला सुरुवात केली. ही वर्ष तुमच्या आत्मिक शक्तीचा, तुमच्या संयमाचा, तुमच्या स्वभावाचा आणि तुमच्या खऱ्या स्वभावातील खोलीचा कस होता. तुम्ही या काळातून बाहेर आलात म्हणजे आता तुम्ही फक्त जगण्यासाठी नाही, तर जिंकण्यासाठी तयार झाला आहात. वृश्चिक राशीचा भाग्योदय कधी होणार?
वृश्चिक राशीचा भाग्योदय हा अचानक येणारा क्षण नसतो, तो हळूहळू येणाऱ्या प्रचंड बदलांचा परिणाम असतो. मागील काही वर्ष तुम्हाला तोडण्यासाठी नव्हत्या, तर तुम्हाला तयार करण्यासाठी होती. आता ब्रह्मांड तुमची परीक्षा संपवून तुम्हाला फळ देण्यासाठी सज्ज झालं आहे. तुमचा भाग्योदय सुरू होण्याची प्रक्रिया आधीच वातावरणात आकार घेऊ लागली आहे. तारे आणि ग्रहांच्या स्थितीनुसार तुमच्या जीवनातील संघर्ष एका टप्प्यावर येऊन स्थिर होत आहेत. जीवनात जिथे वर्षानुवर्षे अडथळे होते, तिथे आता मार्ग मोकळा होताना दिसणार आहे. तुमचा भाग्योदय सुरू होतो त्या क्षणाची खरी खूण म्हणजे तुमच्या विरोधात उभे असलेले प्रसंग अचानक तुमच्याच बाजूने वळायला लागतात. कामाच्या ठिकाणी तुम्हाला दुर्लक्षित करणारे लोक आता तुमच्या कौशल्याची दखल घेतील. तुमच्यावर अन्याय झाला असेल तर त्याचा तोल ब्रह्मांडच सांभाळेल. व्यवसाय करणाऱ्यांना एखादी संधी येईल जी वर्षानुवर्षे अडकली होती. ज्यांची आर्थिक स्थिती ढाळलेली होती त्यांना स्थिरता मिळायला सुरुवात होईल. काहींना हरवलेली प्रतिष्ठा परत मिळेल. काहींच्या हातून गेलेली नाती पुन्हा जीवनात येऊ शकतात, पण या वेळेला ती नाती कायम टिकणारी असतील. तुमच्या भाग्योदयाचा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट म्हणजे तुम्ही जिथे आहात त्या जागेचा आदर वाढू लागतो. लोक तुम्हाला सन्मान देऊ लागतात. तुम्ही जे बोलता ते गंभीरतेने ऐकलं जाऊ लागेल. तुमची शांतता, तुमची जिद्द आणि तुमचा अनुभव आता तुमच्यासाठी सोन्यासारखा ठरणार आहे. या काळात तुम्ही जुन्या जखमा मागे टाकून पुढे जायला सुरुवात कराल. तुमच्या जीवनात असा टप्पा येईल की तुम्हाला समजेल, हा संघर्ष संपला, आणि त्याच वेळी तुम्हाला जाणवेल की जो प्रकाश वर्षानुवर्षे दूर दिसत होता तो आता तुमच्या समोर उभा आहे. वृश्चिक राशीसाठी भाग्योदय असतो तितकाच तीव्र. एकदा तो सुरू झाला की तुमच्या आयुष्यातील घडामोडींची वेगळीच लाट वाहू लागते. संघर्षाचा काळ जितका खोल होता तितकंच तुमचं उत्थानही प्रचंड असेल.
तुम्हाला जे हवं आहे ते कधी मिळणार? वृश्चिक राशी हा असा स्वभाव की इच्छा साध्या नसतात. तुमचं मन जे काही हवं आहे ते मनाच्या तळातून येतं आणि ते मिळेपर्यंत तुम्ही हार मानत नाही. पण काही वेळा ब्रह्मांडही तुम्हाला ते लगेच देत नाही, कारण तुम्ही ते स्वीकारण्याइतके मजबूत झालेला असावा अशी त्याची इच्छा असते. तुम्हाला जे हवं आहे ते मिळण्याचा काळ आता दाराशी उभा आहे. तुमच्या आयुष्यात आत्तापर्यंत हवे असलेले तीन मोठे क्षेत्र आहेत: स्थैर्य, प्रेम आणि आर्थिक सुरक्षितता. ही तीन क्षेत्रेच तुमचं आयुष्य हलवत आली, पण आता त्यांची फळं तुमच्याकडे येत आहेत. तुम्हाला हवी असलेली नोकरी किंवा व्यवसायात मोठा बदल अचानक पुढे येईल. ज्या ठिकाणी तुम्ही अपयशच अपयश पाहिलं, तिथेच तुम्हाला अशी संधी मिळेल जी तुमचं स्थान कायम बदलून टाकेल.
काही वृश्चिक राशी व्यक्तींना त्यांच्या इच्छेनुसार शहर, नोकरी किंवा करिअर दिशा बदलण्याची मोठी संधी मिळू शकते. तुम्ही मागणं बंद केलं असेल तरी ब्रह्मांड तुम्हाला ते देणारच. भावनिक आयुष्यात ज्याची वाट तुम्ही वर्षानुवर्षे पाहत होता ते प्रेम तुमच्याकडे परत येईल. ज्यांना नात्यात फसवणूक झाली आहे त्यांना नवीन, शांत, सच्चं नातं मिळेल आणि ज्या नात्याने परीक्षा दिली आहे त्यांना स्थिरता मिळेल. तुम्हाला हवी असलेली मानसिक शांतता हीच तुमची सर्वात मोठी इच्छा होती आणि तीच आता तुम्ही अनुभवायला लागणार आहात. मनात वर्षानुवर्ष साठलेली थकवा, वेदना, गोंधळ हे सगळं हळूहळू दूर जाईल. अनेक वृश्चिक राशींना घर, जमीन, व्यवसाय यांसारख्या मोठ्या गोष्टी मिळण्याची संधी येणार आहे. जिथे तुम्ही नेहमी माझ्यासाठी का नाही असं विचारत होता, तिथे आता तुम्हीच सगळ्यांसाठी उदाहरण ठरणार आहात. सत्य एवढंच, तुम्हाला जे हवं होतं ते तुमच्याकडे यायला सुरू झालं आहे. ब्रह्मांडाला वेळ लागला, पण उत्तर नाही दिलं असं कधीच झालं नाही. तुमची प्रार्थना ऐकली गेली आहे आणि आता तुम्हाला मिळणाऱ्या फळांचा काळ सुरू होत आहे. आगामी काळ दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकोणतीस म्हणजे तुमचा आयुष्य बदलणारा काळ. वृश्चिक राशीसाठी येणारे चार वर्षे म्हणजे एक पूर्ण नवीन युग सुरू होण्यासारखे असतील. संघर्षाच्या अंधाऱ्या बुगनानंतर पहिल्यांदाच तुम्हाला प्रकाश दिसणार आहे. तुम्हाला येणाऱ्या काळात ज्या गतीने बदल दिसतील ते मागील पाच वर्षांच्या वेदनेपेक्षा शंभरपट जास्त समाधान आणि शांतता देणारे असतील. दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात स्थिरता येण्याची प्रक्रिया सुरू होईल. परिस्थिती तुम्हाला त्रास देणं थांबवेल आणि अचानक काही गोष्टी तुमच्या बाजूने वळायला लागतील. तुम्ही जे पूर्वी वर्षानुवर्ष प्रयत्न करूनही मिळवू शकल्या नाही ते आता सहज मिळायला सुरुवात होईल. तुम्हाला तुमच्या जीवनातील काही महत्त्वाच्या व्यक्तींकडून पुन्हा आधार मिळेल. काही नाती तुटून पडतील, पण जी उरणार आहेत ती खऱ्या अर्थाने तुमची असतील. दोन हजार सत्तावीसमध्ये तुमची ओळख, तुमचा सन्मान, तुमचं काम या सर्वांची किंमत झपाट्याने वाढेल. लोक तुमच्या शांत मेहनतीचा अर्थ समजू लागतील. ज्यांनी तुम्हाला कमी समजलं होतं तेच लोक आता तुमच्या मागे उभे राहतील. तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि आर्थिक क्षेत्रात तुमच्या नियतीचे दरवाजे उघडायला सुरुवात होईल. दोन हजार अठ्ठावीस हे वर्ष तुमच्यासाठी पूर्ण आयुष्यातील सर्वात तेजस्वी वर्षांपैकी एक असेल. तुम्ही जे स्वप्न वर्षानुवर्ष धरून ठेवलं होतं ते आता आकार घेईल. काही जणांना मोठ्या प्रमाणात आर्थिक प्रगती मिळेल. काहींना व्यवसायात विस्तार, स्थिर नोकरी, बढती, प्रतिष्ठा किंवा संपत्ती मिळेल. नात्यांमध्ये शांतता येईल आणि तुमच्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वासाचा पुन्हा जन्म होईल. दोन हजार एकोणतीस हा काळ पूर्ण स्थिरता, जीवनात घट्ट पाया आणि आंतरिक शांतता घेऊन येणार आहे. तुमचं मन, तुमची करिअर दिशा, तुमच्या नात्यांची स्पष्टता सगळं एकदम संतुलित होईल. तुम्ही मागे वळून पाहिल्यावर केवळ एकच विचार येईल की संघर्षाचा प्रत्येक क्षण तुम्हाला आज इथे आणण्यासाठी आवश्यक होता. वृश्चिक राशीचा प्रवास हा कधीही साधा नसतो. इतर राशींना जिथे छोटी परीक्षा येते तिथे वृश्चिक राशीला पूर्ण वादळ भोगावं लागतं. पण या वादळातच तुमची ताकद लपलेली असते. तुम्ही जे भोगलात ते साधन होतं, ते तुमचं आयुष्य बदलणारं होतं. पण महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या प्रत्येक संकटातून जिवंतच नाही तर अधिक शक्तिशाली बनून बाहेर पडलात.
आज जिथे तुम्ही उभे आहात तिथे मागील वर्षांचे संघर्ष फक्त तुमच्या प्रवासाचा एक अध्याय वाटतात. आता हा अध्याय बंद होत आहे. तुम्ही या काळात स्वतःना जितकं तपासलं तितकं कधीच नव्हतं. तुमच्या मनाने, आत्म्याने आणि धैर्याने खूप वेदना सहन केल्या, पण तेच तुमचं सोन्यात रूपांतर झालं. वृश्चिक राशीची खासियत अशी आहे की तिचं उत्थान कधीच छोटं नसतं. तुम्ही कधीही सामान्य लोकांप्रमाणे प्रगती करत नाही. तुमचा उन्मेष नेहमीच धडाकेबाज, अचानक आणि प्रचंड परिणामकारक असतो. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या गोष्टींना वेळ लागतो, पण एकदा मिळाल्या की त्या कायमच्या असतात. तुमचं नशीब जरी उशिरा चमकलं तरी एकदा उजळलं की तुमची ओळख, तुमचं स्वप्न, तुमचं स्थान सर्व काही बदलून जातं. या संपूर्ण प्रवासाचा खरा अर्थ हा आहे की तुमचा संघर्ष संपत चालला आहे आणि आता तुमच्या आयुष्याचा सुवर्णकाळ सुरू होत आहे. तुम्हाला जे हवं होतं, जे तुम्ही प्रामाणिक मनाने, अश्रूने, एकटेपणात मागितलं होतं, ते तुमच्यापासून दूर नाही. तुम्ही केलेला प्रत्येक त्याग, घेतलेला प्रत्येक धक्का, सहन केलेली प्रत्येक वेदना आता फळ देणार आहे. तुमच्या आयुष्यातील पुढची वर्ष म्हणजे स्थैर्य, सन्मान, आर्थिक वाढ, प्रेम, शांती आणि मनाच्या खोल भागात हवं असलेलं समाधान यांचा मिलाप असेल. आता तुमच्यासमोर असा काळ येत आहे जिथे तुम्हाला कोणीही मागे ओढू शकणार नाही. जिथे आधी तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागायचं, तिथे आता तुमचं अस्तित्वच सिद्ध होणार आहे. मागील वर्षातील वेदना तुम्हाला तोडण्यासाठी नव्हत्या, त्या तुम्हाला उंच नेण्यासाठी होत्या. आता तुमचं नशीब बदलत आहे आणि तुम्ही ज्या मानावरून आलात तोच तुमचा सर्वात मोठा अभिमान ठरणार आहे. वृश्चिक राशीसाठी हेच सत्य आहे की कठीण काळ तुमची ओळख नाही, कठीण काळातून उभं राहण्याची ताकदच तुमची खरी ओळख आहे आणि आता त्या ताकदीला योग्य न्याय देण्याचा काळ सुरू झाला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.